देहावर उन्हाच्या झळा, पोटचा तू ग गोळा, गर्भपोटी सोसुनी कळा, जन्म दिला बाळा.
जीवाच केलं रान माय बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन.
जीवाचं केलं रान माया बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन. दिला या नवीन फोन कर्ज घेऊन, केला या किती लाड माया बापान. हो हो करुनी बंद फोन, घात केला पोरीन, झाली ती सज्ञान, लग्न केलं पळून. सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग. सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग.
जीवाच केलं रान माय बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन.
जीवाचं केलं रान माया बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन. दिला या नवीन फोन कर्ज घेऊन, केला या किती लाड माया बापान. हो हो सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग. सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग.
सोनपरी ग, सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग.
सोनपरी ग या मराठी अल्बमचे गायक, गीतकार, संगीतकार व लेखक अनिल पाटील यांनी हृदयस्पर्शी गाणे हे नवीन वर्षाच्या सुरुवातीस प्रेक्षकांच्या भेटीस आले आहे. सोनपरी ग या मराठी अल्बममध्ये अनिल पाटील यांनी वडिलांची मुख्य भूमिका केली आहे. हे गीत मी माझ्या रसिक मायबापांसाठी घेऊन आलो आहे. हे माझे भाग्यच आहे. 2024चा शुभारंभ ह्या हृदयस्पर्शी गाण्याने घेऊन आलो आहोत. ही खूपच आनंदाची गोष्ट आहे, असे यावेळी अनिल पाटील म्हणाले. चित्रीकरणादरम्यानचा तो अनुभव खरंच हृदयाला स्पर्श करणारा होता. एक जबरदस्त गाणे एक जबरदस्त टीमसोबत घेऊन आलो आहोत. सोनपरी ग हे गाणं यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित झाले असून गाण्याला भरभरून प्रेम देखील मिळत आहे.
वास्तविक पाहता मी अनिल पाटील, नवी मुंबई, बेलापूर, शाबाज. वास्तविक पाहता सोनपरी ग हे जे गीत मी घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे, ह्याचा एकच मुद्दा आणि उद्देश असा आहे की हल्लीच्या मुलींच्या अति मोबाईलच्या वापरातून म्हणतात ना फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावरती आपल्या ह्या मुली आईबापांना विश्वासात न घेता ज्या काही गोष्टी करतात त्याचा परिणाम फार अवघड होतो आणि आईवडिलांचं नातं तुटतं, भावबहिणीचं नातं तुटतं. म्हणून मला हे सांगावं असं वाटलं की या गाण्याच्या माध्यमातून सोनपरी ग हे गाणं घेऊन येण्यामागचा एकच उद्देश आहे की काही करत असता आईबापाला विचारून करा, त्यांच्या विचारल्या प्रश्नाव्यतिरिक्त काही करू नका, एवढं या गाण्याच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. वास्तविक पाहता हे गाणं लिहिता लिहिता मी वातावरण पाहता असता 7 ते 8 महिने मला या गाण्याला लिहिण्यासाठी गेलेले आहेत. वास्तविक पाहता हे गाणं मी स्वतः लिहिलेलं आहे, याला स्वतः मी त्या पद्धतीची चाली दिलेली आहे आणि सगळ्या ह्या माध्यमातून त्या गोष्टीतून मला ते पुढील अनेक वर्षापाठचं हे मला पाहता आला गेलं की आताच्या ह्या मोबाईलच्या अतिवापराच्या अधीन म्हणतात ना खूप काही एकमेकाच्या संवादाच्या चर्चेमध्ये येत नाहीत, पण मोबाईल हाती तो हाताला सवय लावून ठेवल्यानंतर त्याचा दुष्परिणाम होतो. ह्या माध्यमातून फक्त मला सांगायचं की सोनपरी ग सोनपरी ग कधी येशील सांग घरी ग, ही सांगत असता मला फक्त एका गाण्याच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो. काय असतं, आपण अगदी जीवापाड प्रेम करतो आपल्या मुलींशी आणि आपण लक्ष्मी म्हणून त्यांना आपल्याला घरामध्ये आपण त्यांचं हे करत असतो. या मुली ज्यावेळेला आईबापाचं नातं तोडतात ना त्याला फार त्रास होतो, फार काळजाला लागतं, काळजाचे तुकडे उडतात. म्हणून मुलींनी प्रमाणात फोन वापरावा आणि फोनचा योग्य तोच वापर करावा, ही या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो. ह्या गाण्याच्या अनुभवातून सर्वप्रथम तर सांगायचं झालं तर सगळे नवीन कलाकार आहेत आणि नवीन कलाकाराच्या माध्यमातून आपण हे समोर घेत असता कमीत कमी ह्या गाण्याला आम्हाला बराच वेळ गेला, बरेच दिवस गेले, पण हे जात असताना सुद्धा हे आम्हाला या गाण्याला ह्या पद्धतीतून आणायचं होतं, कारण ह्या गोष्टी म्हणतात ना घराघरातले आहेत आणि कोणी तशा पद्धतीने व्यक्त होत नाही. तसं व्यक्त होण्यासाठी आम्ही त्या पद्धतीनं पुढे आणलेलं आहे ते सोनपरी ग. प्रत्येकाने युट्यूबला सोनपरी ग अनिल पाटील आमचे मुकेश उपाध्याय यांच्या माध्यमातून, यांच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आज आम्ही शेअर केलेला आहे. बऱ्याच लोकांनी ते शेअर करावं आणि चांगल्या पद्धतीचा मेसेज आहे, एक समाजाला चांगल्या पद्धतीचे आम्ही एक शीख दिलेली आहे की हे गाणं ऐकता तुम्ही यातून शिका आणि समजा. या गाण्याचं चित्रीकरण आम्ही नांदेडला, उमरगा, उमरखेडा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी करत असता आम्हाला कुठल्याही पद्धतीतून कुठलाही काय कसा त्रास भले इकडे तिकडे थोडाफार होतच असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा आम्ही जे काय काम करत असताना मनाची जी तयारी होती त्या तयारीच्या माध्यमातून आम्ही कामकाज केलेलं आहे आणि हे म्हणतात ना स्टोरी ही चित्रीकरण करून आम्ही तुमच्या समोर पेश केलेला आहे. मी स्वतः गायक आहे, स्वतः गीतकार आहे, मी माझाच आवाज दिलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणतात ना अनन्या नाईक म्हणून एक लेडीज आहे आणि फार मधुर आवाज आहे तिचा सुद्धा, खूप छान आवाज लागलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही गाणं गाऊन घेतलं. हो हो जरूर, कारण हे गाणं मला पेश करताना एकच सांगावं असं वाटेल की कसं असतं, एक आम्ही या गाण्याला सुरुवात करत असता आणि मायबापाचे जे अदाकारी इथून आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. जीवाचं केलं रान माय बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन. जीवाचं केलं रान माय बापान, ठेवली नाही जाण लाडक्या लेकीन. सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग. सोनपरी ग सोनपरी ग, कधी येशील सांग घरी ग. नाही, ऍक्च्युली काय होतं हल्लीच्या जगामध्ये आपण बघतो ना, मुलगी म्हणलं तर घरातली लक्ष्मी म्हणून आपण तिला त्या पद्धतीनं अगदी जीवाशी एक रुपता आणि घरात ती नसेल तर फार घर बेचैन होऊन जातं. तसं घरातली प्रत्येक घराघरातली मुलगी त्या बापाची ती श्रीमंती आहे, ती तिची मुलगी आहे. कारण मुलगी असेल तर तो बाप तो फार श्रीमंत आहे असं ह्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं. कारण मुलगी ज्यावेळेला अशा काही गोष्टीतून असे काही निर्णय घेऊन ज्यावेळेला निघून जातात, पळून जातात, तर ते तितकं योग्य नाहीये. कारण काही गोष्टी करत असता आईबापाला विचारून करा, फार हृदयाला लागतं आणि फार अस्तव्यस्त होतं वातावरण. कारण आईबापाची थोडी तरी जाण ठेवा आणि ह्या गोष्टीतून तुम्ही असं काही काम करू नका ज्या माध्यमातून आईबापाला मान लाजेने खाली घालायला लागेल, असं काम बिलकुल करू नये.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.